रामकृष्ण हरी. आळंदीतून पुण्याकडे आता आमच्या दिंडीचा प्रवास चालू झाला. 30 तारखेला पहाटे 3च्या आसपास आम्ही पुढे प्रवासाला निघालो. वाटेमध्ये जागी जागी ह्या आमच्या दिंडीतील महिला यांनी बुगडी वगैरे खेळली भजनाच्या तालावरती. आजूबाजूला जो परिसर दिसतोय, पुढल्या साईडला ज्ञानेश्वर महाराजाची थोरल्या पादुका हे मंदिर आहे. त्याच्या जवळील उड्डाणपुलावरती आम्ही थोडासा विसावा घेतला. बाजूला सर्व आमचे वारकरी बसलेले आहेत. मृदंगाचार्याने वारकऱ्यांच्या अंगात ताल येईल असा सुंदर असा पकवाज वाजवला आणि त्यावरती ह्या आमच्या महिला भगिनी यांनी बुगडी खेळली. हे सर्व जे बसलेले लोक आहेत हे आपल्या वारीमधील वारकरी आहेत. राधाकृष्ण देवस्थान संस्थांच्या वतीनं ही वारी निघते. 25 वर्ष झालं या वारीचा जो नियम आहे तो चालू आहे. आळंदीतून संध्याकाळपर्यंत आम्ही पुण्यामध्ये पोहोचू. आमचा मुक्काम दयानंद सावंत यांच्या घरी सुखसागर येथे असतो आणि त्या बाजूनं आम्ही मार्गक्रमण करतो आहे. आसपास पहाटेचे 5 वाजलेले आहेत. पुरुष मंडळींनीसुद्धा या ठिकाणी बुगडीचा आनंद घेतला आणि भगवत भक्तीमध्ये पांडुरंगाचं नामस्मरण करत करत हा पूर्ण समुदाय वारकऱ्यांचा आता पुढे मार्गस्थ होतोय. संसाराच्या पूर्ण चिंता बाजूला ठेवून परमेश्वराच्या चरणी लीन होऊन हे सर्व वारकरी पुढे पुण्यनगरीकडे मार्गस्थ होत आहेत. 30 तारखेला संध्याकाळी आपण पुण्यामध्ये पोहोचू. वाटेनं अशा पद्धतीनं टाळ मृदंगाच्या गजरात विठ्ठल माऊलीचा जयघोष करत आमची दिंडी पुढे मार्गस्थ होत होती. हे थोरल्या पादुका ज्ञानेश्वर माऊलीचं हे मंदिर आहे. या ठिकाणी आपण थांबलो होतो. आता सकाळ पूर्णपणे झाली आहे. वाटेनं अशाही पद्धतीनं काही लोक आहेत जे आपला उदरनिर्वाह भागवण्यासाठी काही कला सादर करतात आणि हे सर्व आमचे वारकरी आता पुढे हळूहळू मार्गक्रमण करत आहेत. 17 तारखेला एकादश, त्या दिवशी पांडुरंगाच्या चरणी सर्व लोक लीन होतील पंढरपूरला पोहोचल्याच्या नंतर. आणि तिथपर्यंतचा प्रवास पूर्ण करण्यासाठी आता हा प्रवास चालू झालेला आहे आणि हळूहळू एक एक दिवस आम्ही पुढे पुढे चालत जाऊ. 30 आणि 1 तारीख या दिवशी पुण्यामध्ये मुक्काम आहे आणि पुणे शहरामध्ये आसपास सुखसागरच्या जवळपास आम्ही आलेलो आहोत. आता या ठेवून जिथं आमचा मुक्काम आहे दयानंद सावंत यांच्या घरी, तिथंच आम्ही जाऊ. संध्याकाळचं जेवण त्यांची पंगत असते आणि गेल्या 20 वर्षापासून ते आपली सेवा देत आहेत. त्यांच्याही संसारामध्ये आमूलाग्र असा बदल झाला, त्यांच्या कष्टाला यश भेटलं, असा त्यांचाही स्वतःचा अनुभव आहे. म्हणजे या वारीमध्ये आपण जर आपली दुःख घेऊन आलात तर जाते वेळेस त्या सर्व दुःखांचं निरसन होतं असं सांगितलं जातं. आता समोर जी मुलगा मुलगी दिसत आहेत ह्या स्वयंसेवी संस्थाचे काही हे तरुण मंडळी आहेत जी वारीमध्ये घाण पडलेली असते, काही पिशव्या असतात, बॅग असतात, त्या उचलण्याचं काम ही टीम करते. अशा पद्धतीचं काम करणारे सुद्धा असंख्य असे तरुण कार्यकर्ते शहरामधले आणि शिक्षण, उच्च शिक्षण घेणारे, म्हणजे हे सुद्धा सात्विक भावानं पूर्ण वारकरी मंडळीचं अशी सेवा करतायत, रस्ता साफ ठेवण्याचं काम करतायत. आता पुढे पुणे शहरातून उड्डाण पूल वगैरे पास करत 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 आम्ही आता आसपास अप्परच्या जवळपास पोहोचलेलो आहोत. आमचे मृदंगाचार्य बालाजीराव आणि पूर्ण उजळण परिसरातील आजूबाजूचे जे वारकरी आहेत त्या सर्वांना घेऊन आम्ही दयानंद सावंत यांच्या घरी आलो. ही जोडी चंद्रकला सावंत आणि दयानंद सावंत यांच्या घरी संध्याकाळी भजन झालं, पंगत झाली, जेवण केलं आणि त्या ठिकाणी सर्वांनी मुक्काम केला. आता उद्याचा दिवस मुख्य पुण्यामध्येच मुक्काम आहे. त्याही दिवशी आपण दिवसभरात काय केलं, या ठिकाणी बऱ्यापैकी जल्लोष होतो. सकाळी एकाची पंगत असते, त्या ठिकाणी भजन होतं. संध्याकाळी दयानंद सावंत यांच्याच घरासमोर बुगडी होते, भजन होतं आणि जल्लोष पूर्ण वातावरणामध्ये हा सगळा कार्यक्रम तिथं पूर्णपणे पार पडतो. याचाही आनंद आपल्याला घ्यायचा आहे. तर या पूर्ण वारीतील सर्व अपडेट्स आणि पूर्ण माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोजची माहिती आपल्याला मिळेल. इथून पुढल्या प्रवासामध्ये अनेक गोष्टी आपल्याला शिकायला मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. रामकृष्ण हरी.